Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तुमचा ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन हा लेसन मी स्टार्ट केलेला आहे की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या नवोदय, स्कॉलरशिप आणि स्कूल एक्झामसाठी. तर याच्यामध्ये ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन आपण डिटेलमध्ये समजून घेतलेलं आहे, पण आता आपल्याला मिक्स एक्झाम्पल बघायचे आहे. एक्झाममध्ये तुम्हाला स्कॉलरशिपमध्ये किंवा रेग्युलर एक्झाममध्ये तुम्हाला मिक्स एक्झाम्पल विचारले जातील, म्हणजे तुम्हाला कधी कधी ॲडिशन पण करावी लागणार आहे आणि सबस्ट्रॅक्शन पण करावी लागणार आहे. आता पुस्तकाचं सो आता तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर फोर्टीनवरती हे एक एक्झाम्पल दिलेलं आहे की जे ए मिक्स एक्झाम्पल आहे. त्यातून कळेल की तुम्हाला मिक्स एक्झाम्पल म्हणजे काय. तुम्हाला दोन मेथडने हे एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवलं आहे, मेथड वन आणि मेथड टू. तर काय आहे हे एक्झाम्पल, चला समजून घेऊया. The total amount spend on building in certain house was was eighty seven lakh fourteen thousand five hundred and thirty. आता एका बिल्डिंगसाठी एवढे पैसे खर्च केलेले आहे. Of this amount twenty four lakh seventy two thousand six hundred and fourteen were spent in on buying the plot of the land. म्हणजे प्लॉट घेण्यासाठी एवढे पैसे लागलेले आहे. किती? चोवीस लाख बहात्तर हजार सहाशे पंधरा रुपये तर कॉस्ट ऑफ प्लॉट आहे तुमची. त्यानंतर काय म्हणतात पुढे, fifty lakh forty three thousand seven hundred and twenty on the construction of material and the other rest on the labour charges. म्हणजे कन्स्ट्रक्शन करण्यासाठी एवढे पन्नास लाख त्रेचाळीस हजार सातशे वीस रुपये लागलेले आहे आणि बाकीचे मजुरीचा खर्च आलेला आहे. तर तुम्हाला विचारलं आहे what was the amount spend on लब लेबर, म्हणजे त्या मजुरीवर मजुरांवरती किती खर्च केला, किती मजू मजुरी द्यावी लागली ही बिल्डिंग बांधण्यासाठी. तर हे आपल्याला इथे काढायचं आहे. मग दोन मेथडने काढू शकतो. पहिली मेथड अशी की जो तुमचं जी टोटल अमाऊंट स्पेंट आहे ती लिहा, त्यातून प्लॉटची जे पैसे आहेत, प्लॉटला किती लागले तुम्हाला चोवीस लाख बहात्तर हजार सहाशे पंधरा लागले, ते मायनस करा, उरलेली रक्कम मिळणार आहे. उरलेली रक्कम तुमच्यासमोर आहे किती, sixty two lakh forty one thousand nine hundred and fifteen rupees ही तुमच्यासमोर आहे. आता याच्यामधून सुद्धा काय केलं, कन्स्ट्रक्शनसाठी तुम्हाला fifty lakh forty three thousand seven hundred and twenty लागलेले आहे, मग त्यातून ती मायनस करा, उरलेली जी रक्कम आहे ती तुम्हाला मजुरीसाठी लागलेली आहे किती, eleven lakh ninety eight thousand one hundred and ninety five एवढी रक्कम तुम्हाला मिळालेली आहे मजुरीसाठी. किंवा डायरेक्टली तुम्ही काय करू शकता, प्लॉटची कॉस्ट मेथड टूमध्ये बघा, प्लॉ प्लॉटची कॉस्ट आणि मटेरियलसाठी लागणारी कॉस्ट एकूण दोघांची बेरीज करायची, ती आल्यानंतर ती येईल तुमची something seventy five lakh one sixteen thousand three hundred and thirty five येणार आहे. ती काय करा तुम्ही, जी तुमची प्लॉटची ओरिजिनल प्राईज आहे त्या बिल टोटल अमाऊंट स्पेंड त्याच्यामधून मायनस करा, उत्तर तुमचं सेम येणार आहे. सो अशा प्रकारचे मिक्स एक्झाम्पल जे आहे तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाईल. मिक्स एक्झाम्पलमध्ये कधी कधी ॲडिशन करावी लागते, कधी कधी सबस्ट्रॅक्शन करावी लागत असते. ठीक आहे, एक मिक्स एक्झाम्पल तुम्हाला मी प्लेन सोडून दाखवते, त्यानंतर आपण डायरेक्टली तुमचा प्रॉब्लेम सेट घेणार आहोत. ह्या एक्झाम्पलला काय म्हणतो आपण, मिक्स एक्झाम्पल्स म्हणत असतो.
ठीक आहे. समजा एक एक्झाम्पल दिलेलं आहे ninety eight thousand two hundred and thirty plus sixty two thousand three hundred and forty minus fifteen thousand eight hundred and thirty nine. हे काय झालं? मिक्स एक्झाम्पल, म्हणजे याची याची ॲडिशन करायची, त्यातून हे मायनस करायचं. मग आता पहिले आपण करू करूया फर्स्ट स्टेप, ह्या दोघांची ॲडिशन. ठीक आहे, ॲडिशन करून घेऊया. ॲडिशन करणं तर खूप सिम्पल आहे. Zero three plus four seven, three plus two five, eight plus two किती झाले तुमचे टेन. इथे one carry over, nine plus one काय झाले तुमचे टेन. टेनमधून ten plus six sixteen. So answer काय आलं तुमचं one lakh sixty thousand five hundred and seventy. यातून मायनस करणार ही amount. Okay, one lakh sixty thousand five hundred and सेवन्टीमधून nine three eight five one हे मायनस करणार. मी आता मागून का लिहिलं, कारण मला माहिती आहे एक डिजिट इथे कमी आहे म्हणून. ठीक आहे, मध्ये मध्ये आता इथे झिरोमधून नाईन जात म्हणजे इथे टेन झाला, टेनमधून नाईन गेला वन, इथं आपण कॅरी ओव्हर केला होता इथे सिक्स, सिक्समधून थ्री गेला तुमचे थ्री उरले. परत आपण कॅरी ओव्हर कुठून केले होते, हां नाही इथे कॅरी ओव्हरची गरज नाही, सिक्समधून थ्री गेले थ्री, परत फायमधून एट जात नाही फिफ्टीन झाले. इकडनं शेजारच्याला म्हटलं दे रे, पण त्याच्याकडे झिरो होते म्हणजे टेन होतं, टेनचे काय झाले तुमचे नाईन झाले. फिफ्टीनमधून एट गेले फाय उरले, नाईनमधून फाय गेले तुमचे फोर गे उरले. पण हा नाईन होण्यासाठी इकडनं आपण कॅरी ओव्हर केले होते, सिक्सचे फाय झाले, फायमधून वन गेला तुमचा फोर, आणि इथे वन जो आहे वन करून वन कडून काही कॅरी ओव्हर केलं नाही आहे. ठीक आहे, सो आन्सर काय आलं fourteen thousand four hundred and fifty three हे आपल्याला इथे आन्सर मिळालेलं आहे. येते लक्षात तुमच्या? सॉरी आन्सर आपलं हे आलेलं आहे one lakh forty four thousand five hundred and thirty one. म्हणजे मिक्स एक्झाम्पलमध्ये कधी कधी तुम्हाला सबस्ट्रॅक्शन अगोदर देतील मग ॲडिशन देतील, तुमच्या पद्धतीने जसं तुम्हाला सोडवता येईल तसं सोडवायचं आहे. आता एक एक्झाम्पल देते तुम्हाला होमवर्कसाठी, करा बरं जमतंय का. समजा दिलेलं आहे, काय करायचं याचं पहिले सबस्ट्रॅक्शन करायचं मग परत प्लस करायचं आहे. ठीक आहे, बघा जमतंय का आणि आन्सर मला नक्की लिहा कॉमेंट सेक्शनमध्ये. याला म्हणतात आपण मिक्स टाईपचे एक्झाम्पल की ज्याच्यामध्ये आपल्याला ॲडिशन सबस्ट्रॅक्शन हे मिक्स करायचं असतं. आता आपण डायरेक्टली बघणार आहोत आपला problem set. So student, finally this is your problem set thirteen which is the last problem set of this lesson addition and subtraction. तुमच्या लेसनचा शेवटचा प्रॅक्टिस सेट आहे, प्रॉब्लेम सेट आहे. चारच एक्झाम्पल आहे फक्त, पण हे एक्झाम्पल तुम्हाला टू मार्क्ससाठी नाही थ्री मार्क्ससाठी किंवा फोर मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारले जाणार आहे, ब्रीफ क्वेश्चनमध्ये, वर्ड प्रॉब्लेममध्ये, लास्टच्या प्रश्नामध्ये. हां, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे. चला पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात फर्स्ट क्वेश्चनमध्ये ते, the Forest department planted twenty three thousand and seventy eight trees of khair. Khair khair माहिती आहे तुम्हाला? खैराचं झाड. खैराच्या झाडापासून कात मिळतो. आपण जे पान खात असतो, तुम्ही सगळे पान खाल्लंय का कधी? हां, खाल्ल्यानंतर लाल होतं बघा, तो लाल का होत असतं आपलं तोंड? त्याच्यामध्ये खैर टाकलेला असतो, कात टाकलेला असतो. सो हा कात जो आहे तो खैराच्या झाडापासून बनलेला होता. हां, आलं लक्षात तुम्हाला? तर तुम्हाला जर कोणी जनरल नॉलेजचा क्वेश्चन विचारला की कात कोणापासून मिळतो, तर खैराच्या झाडापासून मिळत असतो. मग ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये एवढे खैराचे झाडं लावले. त्यानंतर बेहेडा की जो एक औषधी वनस्पती आहे, त्याचे nineteen thousand four hundred and seventy six trees त्यांनी प्लांटेड केले अँड सेव्हरल अदर काइंड, आणि बाकीचे उरलेले त्यांनी अदर प्रकारचे झाडं लावले. If the department planted fifty thousand trees all together, सगळे मिळून पन्नास हजार झाडं त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटने लावलेली आहे. How many trees were neither khair or neither beheda? Khair आणि बेहेडा सोडून उरलेली झाडं किती होती ही काढायची आहे. काय करणार आहे बाळांना ह्या उदाहरणामध्ये तुमच्या लक्षात येत आहे, दोन मेथडने काढू शकतो. एक तर आपण काय करू शकतो, इथे खैर आणि बेहेडा या दोन्ही झाडांची संख्या काय करायची, प्लस करायची, ती पन्नास हजारमधून मायनस करायची, उरलेले झाडं मिळाले आपल्याला अदर टाईपचे. किंवा काय करू शकतो, पहिले फिफ्टी थाउजंडमधून खैराची झाडं मायनस करायची, जे उत्तर आलं त्याच्यातून पहिले बेहेड्याची झाडं मायनस करायची, उरलेले आपल्याला अदर ट्रीज हे मिळणार आहे. ठीक आहे, चला आता ह्या उदाहरणाचं आपण सोल्युशन, मोठं एक्झाम्पल आहे पण खूप सोपं आहे. सगळ्यात पहिले काय दिलेलं आहे त्यांनी आपल्याला, खैर सॅपलिंग्स. आपण खैर सॅपलिंग लिहून घेऊया. खैर सॅपलिंग्स म्हणजे खैराची झाडं. किती आहे रे ती खैराची झाडं तुमची, किती लावली आहे, twenty three thousand and seventy eight लावलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरी कोणती आहे, बेहेडा. बेहेडा सॅपलिंग, बेहेडा स्पेलिंग बघा, B E H A D A, Beheda sapling. Beheda एक औषधी वनस्पती आहे. काय उपयोग होतो जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा रे बेहेडा या झाडाचा. ते किती लावलेलं आहे, nineteen thousand four hundred and seventy six. आपण काय करूया, याची ॲडिशन करूया टोटल. इथे काय येईल रे तुमचं मग, total number of total number of Khair and Beheda sapling, Khair and Beheda sapling हे टोटल नंबर त्यांचे येणार आहे. चला आता यांची काय करूया आपण, ॲडिशन करूया. ठीक आहे, ॲडिशन एट प्लस सिक्स काय झाले तुमचे, फोर्टीन झाले. Eight nine ten eleven twelve thirteen and fourteen. So फोर्टीनचा one carry over one, seven plus seven किती झाले fourteen, fourteen plus one fifteen झाला, carry over one, four plus one five झाला. पुढे नाईन प्लस थ्री किती झाले तुमचे? ट्वेल्व. आता हे ना इथे अँड इकडे लिहिते मी. हां, नाईन प्लस थ्री किती झाले तुमचे? ट्वेल्व झाले. Carry over one, two plus one three plus one four. So दोघांचे मिळून किती झाडं झाले? Forty two thousand five hundred and fifty four. ठीक आहे, हे झाले. आता हे आपल्याला टोटल सॅपलिंगमधून मायनस करायचे. टोटल झाडं किती लावले डिपार्टमेंटने? Total sapling, total saplings, total saplings किती रे? झाडां झाडं किती लावले टोटल डिपार्टमेंटने? पन्नास हजार. हां, मायनस टोटल नंबर ऑफ, हे मायनस करणार, नंबर ऑफ खैर अँड बेहेडा, हं, ह्याचे मायनस करायचे, बेहेडा सॅपलिंग्स, सॅपलिंग्स हे मायनस करणार. ते किती आले तुमचे? Forty two thousand five hundred and fifty four minus करा, म्हणजे तुम्हाला मिळणार काय आहे? काय विचारलं त्यांनी? How many trees were neither Khair nor Beheda? Other trees, other trees लिहूया डायरेक्ट, अदर ट्रीज. ठीक आहे, चला सबस्ट्रॅक्शन करायचे. झिरोमधून फोर जातो का? नाही. झिरोचा काय झाला? टेन. इकडनं आपण हातचा घेतला एक, हां, बॉरो केला. झिरोचा काय झाला परत इथे? झिरो म्हणजे टेन, टेनचा नाईन झाला. टेनमधून फोर गेले सिक्स, नाईनमधून फाय गेले तुमचे फोर, परत शेजारचा नाईन झाला, नाईनमधून फाय गेले फोर, परत शेजारच्याचा नाईन झाला. हां, अशा पद्धतीने शेजारून शेजारून आपण कॅरी ओव्हर केलं. नाईनमधून टू गेले तुमचे सेवन, परत शेजारच्याचा काय झाला? फोर, फायचा फोर झाला, फोरमधून फोर गेले झिरो. सो अशा पद्धतीने अदर ट्रीज किती आहे? Seven thousand four hundred and forty six. मग लास्टला how many trees were neither Beh Khair nor Beheda, मग तुम्ही लिहू शकतात that is seven thousand four hundred and forty six trees trees were neither neither Khair neither Beheda, Khair आणि बेहेडा सोडून, नॉर बेहेडा. हं, बघा थ्री आउट ऑफ थ्री किंवा four out of four marks तुम्हाला मिळालेले आहे. काय केलं आपण? खैर आणि बेहेडाची ॲडिशन केली. हां, मग आपल्याला टोटल नंबर ऑफ खैर आणि बेहेडा सॅपलिंग मिळाली. ती आपण टोटल सॅपलिंग, टोटल सॅपलिंग किती आहे? फिफ्टी थाउजंड. फिफ्टी थाउजंडमधून ही अमाऊंट मायनस केली, आपल्याला अदर सॅपलिंग्ज मिळालेले आहे. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट एक्झाम्पल की जे खूप मोठं दिसत होतं पण त्याचा आन्सर आपल्याला फक्त इथे ॲडिशन करावी लागली, तिथे सबस्ट्रॅक्शन करावी लागली. लक्षात घ्यायचं आहे, थोडं डोकं लावायचं, शांत चित्ताने उदाहरण वाचायचं आणि मग सॉल्व्ह करायचं आहे. सो स्टुडंट, कसा वाटला आजचा व्हिडिओ? चल तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.